अभिजित पाटलांना बक्षीस, विठ्ठल कारखान्याला थक हमी कर्ज मंजूर, देवेंद्र फडणवीसांनी दिलेला शब्द पाळला. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं एकूण 16 सहकारी साखर कारखान्यांना थक हमी अर्थात मार्जिन लोन मंजुरीचे प्रस्ताव मंजूर केले आहेत. यातील 11 सहकारी साखर कारखान्यांचे प्रस्ताव यापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेले आहेत. मात्र त्यातील कर्जाच्या आकडेवारीमध्ये काही थोडीफार नव्याने बदल केलेला आहे. राष्ट्रीय सहकारी विकास निगम अर्थात NCDC कडून थक हमीसाठी मंजुरी झाली आहे. यातील ज्या दोन कारखान्याची थक हमी मंजूर झालेली नाही त्याबाबत राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान काँग्रेस नेते संग्राम थोपटे आणि भाजप नेते विवेक कोल्हे यांच्या कारखान्याच्या लोनचा प्रस्ताव नामंजूर करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. यामध्ये कर्ज मंजूर यादीत पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळख असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात असून सुद्धा ऐनवेळी भाजपला पाठिंबा दिल्याने अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला जवळपास 347 कोटी रुपयांची थक हमी देऊन जाहीर सभेत दिलेला शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये अभिजित पाटील यांचे राजकीय भूमिका कशा पद्धतीची असणार हे सुद्धा फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण येणाऱ्या विधानसभात श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे पंढरपूर मंगळवेढ्यातील उमेदवारीचे प्रमुख दावेदार असणार आहेत.